मनोर विक्रमगड मार्गावरील बोरांडा ग्रामपंचायत हद्दीत एसटी बसचा भीषण अपघात झाला आहे. शिर्डी palghar ST bus आणि हायवा ट्रकमध्ये हा भीषण अपघात झाला असून या अपघातात एकूण 19 प्रवासी जखमी झाले आहेत. तर अपघातात 2 लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तसेच चालकासह 5 ते 7 प्रवासी गंभीर झाले आहेत. या मार्गावरून खासदार rajendragavit प्रवास करीत असताना त्यांनी तात्काळ घटनास्थळी थांबून जखमींना खासगी वाहनांमधून उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं. जखमींना उपचारासाठी मनोर येथील सरकारी आणि खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. palghar जिल्ह्यात mumbai वडोदरा एक्सप्रेस हायवेसाठी असलेल्या ट्रकच्या बेदरकारपणामुळे दिवसेंदिवस अपघातात वाढ होत आहे. मात्र प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही. त्यामुळे स्थानिकांमध्ये प्रशासन आणि mumbai वडोदरा एक्सप्रेस हायवेच्या कंत्राटदार कंपन्यांविरोधात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.